प्रश्न क्रमांक 23. मेघालयचे मुख्यमंत्री कोण आहेत? ए मुकुल संगमा, बी कोनराड संगमा, सी जेम्स संगमा, डी व्हिन्सेंट पाला. योग्य उत्तर बी कोनराड संगमा. प्रश्न क्रमांक 24. त्रिपुराचे मुख्यमंत्री कोण आहेत? ए बिप्लव देव, बी माणिक साहा, सी प्रद्योत देवबर्मन, डी सुब्रमण्यम स्वामी. योग्य उत्तर बी माणिक साहा. प्रश्न क्रमांक 25. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? ए पेमा खांडू, बी ताकम संजॉय, सी नबम तुकी, डी जेम्स लोशांग. योग्य उत्तर ए पेमा खांडू. प्रश्न क्रमांक 26. आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत? ए सर्बानंद सोनोवाल, बी तरुण गोगोई, सी अजित डोभाल, डी हिमंता बिस्वा शर्मा. योग्य उत्तर डी हिमंता बिस्वा शर्मा. प्रश्न क्रमांक 27. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण? ए एकनाथ शिंदे, बी उद्धव ठाकरे, सी देवेंद्र फडणवीस, डी अजित पवार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. अशीच नवनवीन माहिती आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
हॅलो मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सामान्य ज्ञान संदर्भातील काही प्रश्नमंजुषा. या प्रश्नमंजुषेतील आपली किती उत्तरं बरोबर आहेत ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न पहिला, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? A Pandit Nehru, B doctor Babasaheb Ambedkar, C doctor Rajendra Prasad, D Sardar Vallabhbhai Patel.